अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे DBC live न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे.
गडहिंग्लज उपविभागामध्ये काल मंगळवारी पावसाने हजेरी लावली आणि गडहिंग्लज उपविभागातील गडहिंग्लज, चंदगड, आजरा आणि परिसरात सर्वत्र गारवा निर्माण झाला. दिवसभर या परिसरामध्ये लोक उष्णतेने हैराण झालेले होते. उष्णतेमुळे अंगाची लाही लाही होत होती. त्यामुळे बरेचसे लोक घराबाहेरही पडत नव्हते. सध्या स्थिती तीच आहे. मग कुठलंही ठिकाण असो, दुपारच्या वेळी लोकांचे जाणे येणे बाहेर फारसे नसते. इतका तीव्र उकाडा की आम्ही जणू काही कुठल्या तरी उष्ण प्रदेशामध्ये राहतो की काय असा भास आता लोकांना होऊ लागलेला आहे. उष्णतेमुळे हैराण झालेले लोक एखादी पावसाची सरी एक दोन दिवसातून एकदा पडेल तर बरं होईल असे म्हणत आहेत. मात्र पाऊस येण्यापूर्वी हवामानामध्ये होणारा जो बदल आहे तो माणसाला सोसत नाही. एवढा काही उकाडा वाढत असतो की जीव हैराण झालेला असतो. अंगावर येणारा घाम आणि उष्णतेमुळे शरीरामधील होणारे पाण्याचे प्रमाण कमी, यासाठी माणसे सतत पाणी पित असतात आणि त्यामुळे पोटामध्ये अन्न कमी आणि पाणी जास्त असे प्रकार या उष्णतेच्या कालावधीमध्ये पाहायला मिळतात. आणि त्यासाठी मग गावाच्या बाहेर गेलेले लोक जे आहेत ते थंड शीतपेय, सोडा, सरबत असे थंड पदार्थ पिण्यासाठी शोधत असतात.
आणि त्यामुळे शरीरामध्ये पाण्याचं प्रमाण राखणेही गरजेचे असते आणि यासाठी उष्णतेमध्ये जे त्रास असतात ते कमी होण्यासाठी पाणी हे आवश्यक असते. पोटामध्ये जसे आपण पाणी घेतो तसेच शरीराला देखील थंड पाण्याची आवश्यकता या दिवसामध्ये भासत असते. अलीकडच्या काळामध्ये सगळीकडेच निसर्गाचा ऱ्हास झाल्यामुळे निसर्गही बदललेला आहे. एप्रिल मे महिन्यामध्ये वळीव स्वरूपाचे पडणारे पाऊस आता फेब्रुवारी मार्च महिन्यामध्ये पडू लागलेले आहेत, हे आपण पाहतो. अलीकडेच गडहिंग्लजच्या परिसरामध्ये झालेला धुवाधार पाऊस हा अजूनही चर्चेत आहे. असे असतानाच आज मंगळवार रोजी गडहिंग्लज उपविभागातील गडहिंग्लज, चंदगड, आजरा आणि आसपासच्या प्रदेशामध्ये मोठ्या प्रमाणात पावसाची नोंद झाली. प्रामुख्याने गडहिंग्लजला पावसाने हजेरी लावल्यानंतर इकडे चंदगडला देखील दुपारी 1 नंतर मेघ दाटून आले आणि बघता बघता पावसाच्या सऱ्या कोसळू लागल्या. पुन्हा नेसरी परिसराला देखील पावसाने झोडपून काढले. त्यानंतर पुन्हा संध्याकाळच्या 6 नंतर चंदगड परिसरामध्ये धुवाधार असा पाऊस झाला. दोन वेळा दिवसभरामध्ये चंदगड आणि चंदगडच्या परिसरामध्ये झालेल्या पावसामुळे गारवा निर्माण झाला. असे असले तरी पुन्हा दुसऱ्या दिवशी तीव्र उकाडा जाणून येऊ शकतो, याची अनुभूती सर्वांनाच आहे. पाऊस पडण्यापूर्वी आणि पाऊस पडून गेल्यानंतर हवामानामध्ये होणारा जो बदल असतो त्या बदलाला माणसे सामोरी जाऊ शकत नाहीत. इतका तीव्र उकाडा पुन्हा निर्माण होतो आणि तसाच उकाडा पुन्हा येत्या 4 दिवसात पाहायला मिळेल. या कालावधीमध्ये वळीव स्वरूपाचे पडणारे पाऊस अधूनमधून पडत राहतील. मात्र अशा पडणाऱ्या पावसामुळे जी वनफळे आहेत, काजू, वनफळामध्ये आंबा, फणस, काजू, करवंदे, बोरे, नेरडे अशी विविध फळे समाविष्ट असतात. त्यापैकी आंबा, फणस, काजू या पिकांना अनन्यसाधारण महत्त्व आहे. ही सर्वच फळे आता बहरली जातील, कारण ही फळे आता झाडावर लागलेली आहेत. पाऊस पडल्यानंतर या फळांच्या आकारामध्ये वाढ होते, फळांची वाढ होते, फळे पिकतात हे आपण पाहतो किंवा अनुभव घेतो. मात्र गारासह जर पाऊस पडला तर या फळावर त्याचा परिणाम होतो. खास करून काजू पिकावर याचा मोठ्या प्रमाणात परिणाम होतो. त्यामुळे काजू बागायतदार चिंताग्रस्त असतात. पावसाबरोबर जर गारा पडल्या तर ही चिंता अधिकच वाढते, कारण ते गारा जे आहेत त्या फळांना हानिकारक असतात. फळांच्यावर जर गारा पडल्या तर त्या फळांना त्याचा बाधा होऊ शकतो. त्यामुळे पावसाबरोबर गारा पडू नयेत याबाबत शेतकरी सतत चर्चेत हा विषय घेत असतात. अशा प्रकारे काल मंगळवार संध्याकाळी आणि दुपारी चंदगड आणि चंदगडच्या परिसरात झालेला पाऊस हा थोडासा काळजी करणारा शेतकऱ्यांच्या दृष्टीने वाटला आणि त्याचबरोबर पुन्हा अशाच प्रकारे सलग जर पाऊस पडू लागला तर खास करून काजू, आंबा, फणस या पिकांना त्याची हानी होऊ शकते, अशी ही चर्चा ऐकायला मिळत होती. चंदगडमध्ये सध्या शिमगोत्सवचा कालावधी सुरू होत आहे. या पार्श्वभूमीवर चंदगड शहराला एक वेगळी प्राचीन संस्कृती लागलेली आहे, लाभलेली आहे आणि या संस्कृतीच्या अनुषंगाने चंदगड शहरातील विविध भागातील खास करून तरुण वर्ग सोंगे काढत असतात. शिमगोत्सवाचा पहिले सोंग चंदगड येथील गांधीनगर परिसरातील हौशी तरुणाने काल मंगळवार रोजी संध्याकाळी काढल्याचे पाहायला मिळाले. पाऊस पडल्यामुळे थोडेसे जरी निरुत्साही वातावरण असले तरी देखील तमाम युवा वर्ग आणि गांधीनगर परिसरातील लोकांनी या शिमगोत्सवाच्या सोंगामध्ये आपली हजेरी लावली होती. एकंदरीत पावसाचा थोडाफार परिणाम चंदगड आणि परिसरात झाला.
धन्यवाद. मी शुभांगी पाटील, DBC live news करिता. पाहत रहा DBC live news.